ब्लाऊज शिवायला घेतलाय बघा, कटिंग केलं आहे मी. मला पानगळा करायचा आहे. हा तर पानगळा नाही, मटका गळा करायचा आहे मला. तर फोरटक्स, हा ह्या फोरटक्सच्या म्हणजे मी कटिंग केलं आहे. आणि हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस आहे असा. तुम्हाला साडी दाखवलेली मी एकदा मागच्या व्हिडिओमध्ये. आणि बाही पण कटिंग केली मला वाटते, ही बाही कटिंग केली आहे. आणि मटका गळा करायचा आहे. आणि काय अजून शिलाई राहिली आहे, शिलाई काय ती कटिंग काहीतरी करायचं आहे मला अजून. त्यातलं तर सगळा पसारा पडला आहे.
गळा.
गळा तर करायचा आहे अजून, पट्टी कापायची अजून ह्याची राहिलेल्या अस्तराची पट्टी कापायची आता अजून. एवढे तीन भाग कापून घेतलेत आत्ता मी. हा ब्लाऊज मला बरोबर बसतो, ते एका भाभीनं शिवला आहे माझा हा ब्लाऊज. डिझाईन आहे ज्या हे वर्क आहे ह्याच्यामध्ये. हे असं ब्लाऊज आहे बघा हा.
मटका गळा नको काढू वेगळा काढ.
मग कसला काढू, मग कसला काढू मग? अजून कपड्यांच्या घड्या घालायच्यात. किती वाजले? 5:30 वाजून गेले असते, संध्याकाळचे 5:30 वाजून गेले. आम्ही दुपारी चालू आहे ना शाळेतून. म्हणलं ब्लाऊज शिवते, एक एक ब्लाऊज शिवायला पाहिजे मला, लय लोड नको घ्यायला. म्हणजे एकदम कसं एक एक आपला शिवला म्हणजे टेन्शन नाही. परत लय लोड आला ना एकदम ब्लाऊज शिवायला तर काय होतं, चांगला येत नाही ब्लाऊज. मग इकडं आणतो, मस्त आहे. काट्याचे किती छान वाटतात ना, एम्ब्रॉयडरी बाहीला येणार हे.
हे कुठे येणार इथं? इथं
हो.
फुल शिव ना माझ्या.
नकोय मला नाही आवडत ह्याचं फुल, नाही चांगलं दिसणार.
हो बघ इथं असते ना. हो तर
नाही ग, चांगलं नाही दिसत.
दिसल. शिव फुल.
काय करतेस? चला अभ्यास कर तू, बाद झालं तुझं. कर ना अभ्यास कर.
एक लेसन केलं.
एकच झालाय किती अख्खा पूर्ण दिवसात एक लेसन झालाय तुझा.
किती मोठे मोठे.
हो मग कर, म्हणूनच म्हणते आधीच कर, परत वेळ नाही भेटणार तुला. मग कर आत्ताच तुला हे हा 1-2 हप्त्याचाच अभ्यास आहे, नंतर सुट्टी तुला.
आत्ताच काय आहे ती कष्ट घे, परत कोण म्हणणार आहे का अभ्यास कर म्हणून? डायरेक्ट जूनच महिन्यात. कपड्यांच्या घड्या घालायच्या त्या वाळलेले कपडे कशी पडल्या त्या, अजून कपड्यांच्या घड्या घालून कर पाठांतर सर्वज्ञ, परत नंतर वेळच नाही तुला. आत्ताच काय ती कष्ट कर तू, परत तुला वेळच नाही. काय मी खरं सांगते तुला, खरंच. कधी करणार तू? पहाटाचं जरी उठून केलास ना अभ्यास तरी तुझा अभ्यास होणारच नाही बघ, मी लिहून देते तुला.
त्याचा उद्या पण पेपर आहे ना?
हम्म?
त्याचा उद्या पण पेपर आहे ना?
उद्या आहे की ड्रॉइंग, पण मी त्याला सांगते आत्ता अभ्यास कर.
हो करतो की, थांब मला खाऊ दे काय.
काय खाणार आहेस?
काय? छान.
चपाती असली तर खाते चल.
चहा नाही.
चपाती आणि भाजी काय असेल ती खा.
भाजी नाही.
हा.
भेंडीची भाजी नाही होय?
संपली.
मग खा, चटणीवर खायचं मग.
छान चपाती खा.
हां खा छान चपाती.
तर मला पण
तुला बी छान चपाती पाहिजे ना? खा.
भाजी नाही.
काय म्हणलीस?
भाजी नाही तर मग काय खाणार?
मग छान चपातीच खा मग, काय करणार? बेसन पोळी केलेली संपली ना.
हो.
करतेस का?
काय करू?
बेसनाची पोळी.
आ ती भाजी राहिली की वांग्याची मग.
नको खाऊ.
कृतिका, तुला येते का बेसन पोळी कराय?
मी
सांग मला.
बरं सांगते.
करू का? माझे मला येत.
एका डब्यात घे चल.
येत मला, करू का?
हा कर.
मला पण कर.
चल कर, मी तर पसारा आवरते. माझे हात दुखायला.
थांब, मी करतो.
मी करते, तू टाक.
थांब जरा.
हा ती पसारा आवरा.
चहा.
तुझाच.
ठेवा आता, तो गेला. ती मिक्सर आणून ठेव इथं टाकीवर. तुला घासलाय जरा.
थांब जरा.
Mixer mixer.
हे वाडगं येऊ का?
घे. तू काय करते कृतिका?
चहा ठेवते.
हाय बरं ठीक आहे, तिथला पसारा आधी आवर ना. मिक्सर इकडे घे. झुरळांना रात्री ना औषध टाकलेलं होतं इथं खाली, इथं असं खाली टाकलेलं होतं. लय झुरळ मेली रात्री, लय झुरळ होती बाई. अजून असतील बघा रात्रीचं. मी एक दिवशी अशीच रात्रीचे उठलेले 1-2 वाजता.
मग खायची ह्याला.
आहेत ना अजून?
ह्याला खायची.
काय करू, लय झुरळ झाले मला, लय घाण वाटते ना.
भांडी खायची.
लय नको घेऊ सर्वज्ञ, लय घेतलंस ते पीठ. ठीक आहे असू दे, चल ती लाव आधी, ती चिमटा लाव चल.
येतंय का आणि होतं कुठं होतं ते लागलीच पसारा ठेवायचा लागली.
सरक.
आणि सर पटकन म्हणजे ती मिक्सर ठेवायची. मग सकाळी टाकी घासली ही आणि मिक्सर पण घासला, घासून धुतला, तरी पण त्याच्यात तिथे एक झुरळ होतच आता. वैताग झुरळांचा. राहू दे, मी लावते, ठेव तिथं.
नाही.
राहू दे, तुला येणारच नाही लाव, ठेव तिथं ठेव.
बघ.
हे साईडला ठेवायचा पसारा इथलं हे ठेव ना तिकडं बेसिंगमध्ये ठेव ना भाताचा डबा. पसारा आधी हे करायचा व्यवस्थित आणि नीट कर. बघ किती सांडलंस तिथं खाली, इथं खाली.
ते लावताना सांग.
हात स्वच्छ धुतलास का आधी महत्वाचा?
धुतलंय. कुठं?
हात स्वच्छ धुवूनच हे केलंय ना तू?
हा.
घाण वाटतं आधी कधी पण हात स्वच्छ धुवावा.
धोका परत.
आता परत कसं धुणार? खरं धुतलायस ना?
शी.
आ धुतलाय.
हसतोयस म्हणून म्हणते तुला.
नाही धुतलं म्हणते.
खरं
हो. अगं नाही धुतलं त्यांना.
सांग ना,
धुतलाय तर.
नाही धुतलं.
साबणाने धुतलायस का?
हो.
हात धु परत, मला लय घाण वाटतं.
छी, मी नाही खाणार. छी.
नको खाऊ चल.
तू एकट्यालाच कर. मी करते.
अगं त्यांना लय घेतलंय बेसन पीठ का? आधी बेसन पीठ घेतलं नाही मला विचारायचं तरी पाणी वाटायचं का लगेच? एवढी घाई करतात का?
मी करू का?
थांब नको, सगळ्यांनी हात नको घालायला, थांब त्यालाच करू दे. त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं.
मला नको लावायचं.
थांब.
आधी सगळा पसारा आवरायचा असतो आणि मग कराय घ्यायचा असतो कधी पण.
हाय ना, त्याला द्यायला.
बरं असू दे ती, चल ती हा ती घे भांडी इकडं बेसन.
बस का?
बस आता पुस, हात पुस स्वच्छ तिकडं टावेल.
ही.
आणि कधी पण स्वच्छ हात धुवा सर्वज्ञ घाणेरड्या. ती का कुठं कुठं ठेवतीस? ठेव इथंच, इथं उभं करून ठेव. आणि असले काढायचं ना घाण असेल ते.
अगं मी नव्हतं केलं. खायला.
बसतंय का बरं?
लाल
थांब जरा एक मिनटं सर्वज्ञ, तिला भांडी ठेवू देत सगळी.
लाल तिखट कुठे सांग.
हे काय इथं लाल तिखट. थांब जरा एक मिनटं थांब, पसारा आवरू दे तिला, थांब.
एवढं झालं.
किती टाकू बघ.
थोडीशीच टाक. उजेड सोड जरा.
येऊ.
बस झालं. तर लाल तिखटचा डबा घेतलायस का?
ठीक आहे का?
फिरवून घे, फिरव फिरव तो डबा फिरव.
एवढं?
बघू. हा टाकू दे की, टाक. तिखट नसतं ना ते. घे ना अजून, तिखट लागत नाही ती. टाक.
अयो.
बस झालं. मी तर म्हणते चमच्यानंच असं हलव, ते हातानं नको.
हात धुतलाय का आता?
कृतिका हलवच.
आणि
मी आला होता.
बरं दे त्याच्याकडे द्यायचं. खरं तर कोथिंबीर पण टाकू काय पाहिजे.
हा टाक.
कोथिंबीर नीट केली नाही बाई, लक्षातच नाही माझ्या.
अरे जा.
नाही.
अरे घ्या पटकन, चल हलव चांगलं चांगलं असं हलव, गोल गोल गोल.
हातानं हातानं करतोय.
नका हाताने,
कोण खात?
चांगलं हलव, एक जीव कर चांगलं.
अजून पाणी टाकू?
नको आत्ताच थांबते. गिटळ्या सगळ्या गाठी गाठी असते ना त्या मोडत्यात. म्हणजे चांगलं असं गोल गोल फिरव, चांगलं गोल राऊंड कर असा. चांगलं असं करू का असं. तर मी दाखवते एकदा. असं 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 करते. आपण अंड फेटतो नाही, असं कर, असं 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 करून जोरात फिरव, जोरात. अरे सर्वज्ञ हळूहळू कर की, आपलं हळूच म्हणते, हळू करतोय, जोरात कर की जरा. असं परत एक गोल राऊंड घ्यायचा परत.
उलटा.
परत सगळं असं घे ना, असं अंग तसं. हा एक जीव करायचा अंग तसा, साईडला राहतं ना तसंच.
बस.
हां आता परत फिरव. असं चांगलं फेटायचं, त्या गिटळ्या राहत नाही. फिरव फिरव.
काय हसतोय?
बघू. थोडंसं आता पाणी वतते. हां आता परत हलव. घट्ट चांगली नाही लागत, जाड होती. सांडू नकोच, गोल फक्त हलव गोल करून.
गरम झाला असता तवा.
गरम झाला असता नाही आतापर्यंत.
किती गरम झालं?
आता ही कर, चल पेटव गॅस पेटव.
पेटव.
तिकडं ठेवता वा.
चांगलं पेट.
आवरा आवरा. असं टाकायचं असतं आधी.
मध्ये टाक.
मध्ये जातं ते आपोआप. उलट हे आता हे घ्यायला लागेल सगळं. आता पहिल्यांदा येत नाही चांगली.
सर साईडला हो की, अंधार दिसतोय ना. इथं कोथिंबीर टाकायला पाहिजे.
दे ना मग.
राहू दे. पहिली कोथिंबीर नीट केली पाहिजे. काय बघतेस तिकडं तू? कसं गरम होतं. तर डाळ घेतली शिजून, डाळ भात करायचा आहे आम्हाला. आता भात झालाय, आता टाकलंय सगळं. लसूण, कढीपत्ता, मिरची आणि मोहरी टाकते. उडतंय लय. किती का तुला उचकी लागते तर काय साखर खाल्ली का तू? मग साखर खा नाही तर उभा नको फोटो काढू. डाळ झाली, आपलं डाळ झाली, भात आणि डाळ आणि अंड्याची पोळी पण केली. मस्त वास येते जरा करापली थोडीशी, पण मस्त वास असा खमंग सुटलाय वास. आता जेवायला घ्यायचंय आम्हाला.